रक्षाबंधन मुलांना जर समजा आम्ही त्या पद्धतीने शिकवलं, बाबा शाळेमध्ये जेवढ्या मुली आहेत तुझ्या बहिणी आहेत हा, त्यांचं रक्षण करणं तुझं जबाबदारी आहे. रक्षाबंधन कोण समजावून सांगतो आम्हाला हे रक्षाबंधन हा पर्व, हे पर्व आहे, हा विधी आहे, संस्कार करणारा विधी आहे. जगामध्ये तुझ्या बहिणीसारख्या हजारांनी बहिणी ज्या आहेत त्या तुझ्या समोर उद्या येतील, त्यांना त्याच नजरेने, पवित्र नजरेने तुला पाहायचं आहे. हा संस्कार आपल्या छोट्या मुलांमध्ये आपल्याला रुजवायचा आहे. असं भारत देशात ऋषीमुनींनी संस्कृती आपल्यामध्ये प्रस्थापित केली आहे. बघा, बारीक बारीक गोष्टीमध्ये संस्कृतीचा उल्लेख करत करत आमच्यामध्ये ती मूल्य जी आहेत त्यांचं बीजारोपण केलं आणि त्याने आम्हाला माणसांना माणसासारखं म्हणून जगवलं. आणि हेच आम्हाला आमच्या ऋषीमुनींनी दिलं, म्हणून त्यांच्या प्रती आम्ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही श्रावणी करतो. ध्यानात ठेवा.